नमस्ते मित्रांनो, गेल्या 50 वर्षात कोंबड्यांच्या आकारात जवळपास 400 पटींनी वाढ झालेली आहे आणि ही वाढ नैसर्गिक नसून रासायनिक पद्धतीने झालेली वाढ आहे. एक काळ होता जेव्हा आपण 4 महिन्याची कोंबडी खात होतो, नैसर्गिकरित्या वाढलेली, मजबूत आणि आरोग्यदृष्ट्या सुरक्षित. आज मात्र आपण फक्त 40 ते 50 दिवसाच्या अतिवेगाने वाढलेली अति आकाराची कोंबडी खातो. ही वाढ नैसर्गिक नसून कृत्रिम खाद्यपदार्थ, हार्मोन आणि बंदिस्त पद्धतीच्या जोरावर झाली आहे. 1957मध्ये कोंबडीचा आकार 905 ग्राम होता. आज तो वाढून 4173 ग्रामपर्यंत पोचला आहे. अशा वाढीमुळे त्या कोंबड्यांना हृदयविकार, सांधेदुखी आणि अशक्त स्नायूचा सामना करावा लागतो. आणि आपण जेव्हा अशा कोंबड्यांचा मांस खातो तेव्हा त्या तणावग्रस्त शरीराचा परिणाम आपल्यावरही होतो. म्हणूनच आरोग्यासाठी निवडा नैसर्गिकरित्या वाढलेली, स्थानिक पद्धतीने पाळलेली कोंबडी, कारण स्वास्थ्य हेच खरी संपत्ती आहे मित्रांनो.